ऊस उत्पादक शेतकरी सभासद कामगारांचं हित डोळ्यासमोर ठेवून शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना येत्या हंगामात सुरू करण्याचा निर्णय व्यवस्थापनाने घेतल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी दिली आहे. ऊस उत्पादक शेतकरी सभासद कामगारांचं हित डोळ्यासमोर ठेवून शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना येत्या हंगामात सुरू करण्याचा निर्णय व्यवस्थापनाने घेतल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी दिली. तालुक्यातील ऊसाची मोठ्या प्रमाणावर चारा आणि अन्य कारणासाठी तोड केली जाते. पुढील वर्षी साखरेचं उत्पादन घटणार आहे, त्यामुळं साखरेच्या भावात चांगली वाढ अपेक्षित असून त्यामुळं ऊसालाही चांगला भाव मिळणार आहे. दुष्काळामुळं फळबागा जळाल्या, ऊसाची शेती उद्ध्वस्त झाली आहे. भीमा नदीच्या पट्ट्यातील ऊस मोठ्या प्रमाणात चाऱ्यासाठी चालला जातो. पाऊस झाल्यानं वातावरण बदलू लागलंय, त्यामुळं चाऱ्यासाठी जाणाऱ्या ऊसाचे भाव कमी झालेत. अशा परिस्थितीत साखरेचे भाव वाढू लागल्यानं शेतकऱ्यांना पुढील गाळप हंगामात चांगला ऊस दर मिळणार आहे. नागवडे कारखाना ऊसाला भाव देण्यात जिल्ह्यात अग्रेसर आहे. ठिबक सिंचनचा अवलंब करणाऱ्यांना कारखाना सर्वतोपरी मदत करील. सभासदांना चांगले आणि दर्जेदार ऊस बेणं उपलब्ध करून देण्याचा संचालक मंडळाचा मानस आहे, असंही नागवडे म्हणाले. Bureau report, Jeevan news Pune metro, महानगराची lifeline, Shrigonda.